देशाचा विकास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालीच शक्य असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं.
जुळे सोलापुरातील जामगोंडी मंगल कार्यालयात महायुतीतील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गट या तिन्ही घटक पक्षांच्या मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, आमदार बबनराव शिंदे, आमदार सुभाष देशमुख, आमदार राजेंद्र राऊत, आमदार समाधान आवताडे, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार यशवंत माने, माजी खासदार अमर साबळे, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, दूध संघाचे अध्यक्ष रणजित सिंह शिंदे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सोलापूर लोकसभा अध्यक्ष विक्रम देशमुख, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी प्रास्ताविक करून मेळाव्याचा उद्देश सांगितला. पालकमंत्री चंद्रकांत पाटील पुढे बोलताना म्हणाले की मोदींनी धर्म आणि जातीपातीच्या पुढे जाऊन राजकारण केल्यानं ते आपल्या देशातच नव्हे तर अवघ्या विश्वात लोकप्रिय नेते ठरले आहेत. जो देश दुष्काळात अमेरिकेतील येलो मिलो खायचा त्याच देशात मोदी सरकार आल्यानं परवाच्याच कोरोना महामारीत आपल्या 141 कोटी जनतेला 2 कोरोना डोस देऊन 60 देशांनाही आपल्या देशानं कोरोना डोसचा पुरवठा केला. यामुळं आगामी काळातही मोदींचं सरकार यावं अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे, असंही ते म्हणाले.
मध्ये 5 महिला बोलल्याच पाहिजे, त्याची पुरुषांनी तयारी करून घ्या. तिला अपंग ठेवून, तिला वीक ठेवून, तिला कमकुवत ठेवून तुम्ही या समाजाची प्रगती करू शकत नाही, करूच शकत नाही प्रगती. आणि त्यामुळे माझी आपल्या सगळ्या स्तरावरच्या संयोजकांना विनंती आहे, सर्व पक्षाचे लोक स्टेजवर असले पाहिजे, सर्व पक्षाच्या लोकांना भाषणाची संधी मिळाली पाहिजे. कमी कमी बोला, 2-2 मिनिटं बोला. आणि हे व्यासपीठावर सगळ्यांची नावं घेत बसू नका, माझ्यासहित कोणाचं नाव घ्यायचं नाही, व्यासपीठावर मान्यवर. आणि महिला 5 प्रत्येक कार्यक्रमात बोलल्याच पाहिजे. त्याशिवाय 50% महिला जी आहे तिला मेसेज कसा जाईल? राजकीय पक्ष आपण आहोत, त्या राजकीय पक्षामध्ये महिलांना वाटलं पाहिजे ना हा माझा पक्ष आहे म्हणून.
आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सगळे एकत्र काम करा.
याप्रसंगी आरोग्यमंत्री तानाजी सावंत, आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी आमदार राजन पाटील, दीपक साळुंखे पाटील, रोहिणी तडवळकर, सुवर्णा झाडे, मनीष काळजे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आपण गेले अनेक वर्ष एकमेकांच्या सोबत, आम्ही जरी दोन पक्ष सोबत होतो आणि जरी राष्ट्रवादी आमच्या विरोधात होती, पण आज विचारांनी एक दिलानी तीनही पक्ष एकत्र आलेले आहेत. आज विचारांनी जसे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हे एकनाथजी शिंदे साहेब हे पुढे घेऊन चाललेले आहेत, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी हे देखील त्या विचाराने सोबत राहून या महाराष्ट्र राज्याचं सरकार चालवतं. मुख्यमंत्र्यांनी गोरगरिबांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून अनेक कामं केली. 250 कोटीपेक्षा जास्त हे आज त्या नागरिकांपर्यंत गेले आणि नागरिकांपर्यंत जात असताना मुख्यमंत्री साहेबांनी कधीही तो कोणत्या पक्षाचा बघितला नाही, त्यांनी सर्वच लोकांना मदत केली आणि त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये एक आरोग्याची मोठी चळवळ उभारली.
आपण पाहतोय, मोदी सरकारमुळे महाराष्ट्रात अनेक मोठे प्रकल्प मार्गी लागले आहेत. राज्यातील मेट्रोचा प्रकल्प असेल, त्याचबरोबर परवा उद्घाटन झालेला देशातील सर्वात लांब सागरी सेतू शिवडी न्हावा अटल सेतू, तसेच तापी नदीचे पुनर्भरण प्रकल्प असे महाकाय प्रकल्प निर्धारित वेळेत मोदी सरकार पूर्ण करत आहे. आपल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी मोदी सरकारने तब्बल 2 कोटी लाख 225 प्रकल्प मंजूर केले आहेत. रेल्वेचे जाळे विणण्यासाठी 75,000 कोटी, त्याचबरोबर रस्त्याच्या विकासासाठी 50,000 कोटी, इतकी मोठी रक्कम मोदी सरकारने महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधेसाठी खर्च करत आहे.
होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, नेत्यांच्या आदेशाप्रमाणे ग्रामीण भागातली आमची राष्ट्रवादी या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या दोन पाऊल पुढे असेल, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. पालकमंत्री आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या सोलापूर जिल्ह्यामध्ये आज महायुतीचा पहिला मेळावा या ठिकाणी उपस्थित होत असताना सगळ्याच पक्षाच्या महायुतीच्या आपल्या सगळ्याच पक्षाच्या नेते मंडळींच्या मनामध्ये एक चांगल्या प्रकारचा उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय.
महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचा संकल्प आज या ठिकाणी आजपासून करायचा आहे. आजपासून 50 दिवस सर्व कार्यकर्त्यांना, सर्व लोकप्रतिनिधींना अशी संकल्प करायचा आहे. सगळ्यांनी ग्वाही बांधायची, आपल्या मनाशी गुणगान बांधायची की आजपासून पक्षासाठी, महायुतीसाठी प्रत्येकाने किमान 3 तास रोज वेळ दिला पाहिजे. आणि आज आपण सगळ्यांनी असं पाहतोय की बूथ पासून माननीय मोदीजींनी जे काम उभं केलेलं आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला 3 बूथ आपण काम करायला दिलेले आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी 3 बूथचं काम उभं करायचं. माननीय मोदीजींपासून ते शहरातल्या संपूर्ण छोट्या छोट्या कार्यकर्त्यांपर्यंत बूथची व्यवस्था निर्माण केलेली आहे.
ह्या मेळाव्यामागचा उद्देश काय? कारण तुम्ही बघितलं असेल 2019ला असेल, आपण सर्व लोकसभेच्या माध्यमातून एकमेकाच्या विरोधात ठाकलेलो होतो. 14 घटक पक्षाच्या बाबतीत मी बोलतोय, विधानसभेच्या माध्यमातही आपण एकमेकाच्या विरोधात ठाकलेलो होतो. आणि हे सगळं करत असताना आज एकाच नेतृत्वाखाली, म्हणजे आज मी असं म्हणेन, भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे भारतापुरतं नेतृत्व आज मर्यादित राहिलेलं नाही, विश्व नेतृत्व म्हणलं तरी मला वाटतं वावगं ठरणार नाही. आणि त्या एका व्यक्तीच्या साठी आज संपूर्ण महाराष्ट्र जो वर्षानुवर्ष आपण एकमेकाची डोकी फोडत होतो, त्या एका एका विचारानं प्रभावित होऊन आपण आज सर्वजण एका व्यासपीठावर येतोय आणि हा महामेळावा ह्या ठिकाणी आपण त्याचं आयोजन केलेलं आहे.
सर्वजण इथे जमा झालो आहात. आपण महायुतीने सर्वजण जे मोदी साहेबांनी आपल्याला जे काम देतील ते आपण महिला 50% आरक्षण आपल्याला दिले आहे मोदी साहेबांनी आणि रंगरागिनी यांना आम्ही निवडून येणार म्हणजे येणार. आणि आमचे.
महाराष्ट्राला किंवा पुरोगामी विचार करणाऱ्या माणसांना चिंता वाटत असेल तर आज यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो लावून या ठिकाणी ही मंडळी इथं उपस्थित झालेली आहेत. परंतु आमचं नेतृत्व अजितदादा पवार साहेब यांची कामाची शैली कदाचित आपल्याला ज्ञात असेल. सकाळी 6 वाजल्यापासून 7 वाजल्यापासून आंघोळ करून फ्रेश झाल्यावर जे बाहेर बसल्यापासून ते जेवण करण्यासाठी संध्याकाळी जाईपर्यंत प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या भागाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या विचाराचा आहे, याचा विचार न करता अविरत ती प्रश्न सोडवण्यासाठी.
आपल्या सगळ्यांना जो येणाऱ्या निवडणुकीचा काळ आहे, संघर्षाचा काळ आहे आणि आपण तीन नेते एकत्रित आल्यावर काय परिणाम होतो, लोकसभा असेल, विधानसभा असेल, हे जनतेला दाखवून द्यायचे. या महाराष्ट्राला ह्या तीन नेत्यांची शक्ती, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची शक्ती दाखवायची वेळ आहे. आदरणीय मोदी साहेबांनी मागच्या 10 वर्षात जे काम केलं, या 2 वर्षात आपल्या शासनाने काय काम केलंय, ह्याचं जनतेला प्रत्येक दारोदारी जाऊन सांगायची वेळ आहे. आपकी बार 45 पार अच्छा आणि आपकी बार 400 पार हा देशाचा जो नारा दिला गेलाय तो पूर्ण करायचा म्हणलं तर येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांना खूप झटावं लागणार आहे, खूप काम करावं लागणार.